नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शरीराला पोषक असे अतिशय पाचक, उन्हाळ्यामध्ये थंडगार असे मसाला ताक व ताकाचा मसाला ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी अर्धा वाटी धणे घेतले आहेत, अर्धा वाटी जिरं, दोन चमचे काळं मीठ, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा ओवा, पुदिना, चार ते पाच काळी मिरी, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता धणे घालून घेऊ, मग ओवा, जिरं, हे मिश्रण एक ते दोन मिनटं परतवून घ्या. काळी मिरी, मिश्रण आपलं चांगलं भाजलं गेलेलं आहे. मिश्रण भाज भाजून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता पुदिना घालून घेऊ. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आपण एका आता ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊ ते. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे भाजलेलं वाटण होतं ते आपण आता क्रश करून घेऊ. त्याच्यामध्ये आमचूर पावडर घालू, काळं मीठ, साधं मीठ, हे मिक्सरला वाटून घेऊ आता आपण. अशी ही पावडर झाली पाहिजे. आपला ताकाचा मसाला तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही काचेच्या बरणीमध्ये ठेवू शकता. दोन ते तीन महिने हा मसाला टिकतो चांगला. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता दही घालून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता आणि रवीच्या साहाय्याने घुसळून घेऊ.
आपलं दह्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण दोन प्रकारचे ताक करून घेऊ. चला तर मसाला ताक आणि मसाला छास बनवायला सुरुवात करू. इकडे मी पुदिना चटणी घेतली आहे. त्याच्यामध्ये मी पुदिना, आलं आणि कोथिंबीर आणि मिरची हे घात करून त्याची पेस्ट केली आहे, चटणी बनवली आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे दह्याचं मिश्रण केलं आहे ते घालून घेऊ. आता आपण जो ताकाचा मसाला बनवला आहे ते मिश्रण घालून घेऊ ग्लासामध्ये, एक चमचा आणि दही. आपला उन्हाळा स्पेशल मसाला छास आणि मसाला ताक हा घरच्या घरी कसा तयार करायचा ही रेसिपी आज आपण पाहिली आहे. माझी ही ताकाचा मसाला ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.